नमस्कार, माझं एक गाणं आहे पहा पहा वर्षाची ऋतू सहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया पहा पहा वर्षाची ऋतू सहा एक गाणं. पहा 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 वर्षाची ऋतू सहा, किती किती महत्त्वाचे पहा. सहा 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 वर्षाचे मुख्य ऋतू सहा, सहा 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 वर्षाचे मुख्य ऋतू सहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. वसंत ग्रीष्म वर्षा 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 वर्षा, वसंत ग्रीष्म वर्षा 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 वर्षा. शरद हेमंत शिशिर बसवा ऋतू मनात, होणार नाही कोणती फिकीर. पहा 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 एकेकाचे वर्णन पहा, पहा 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 एकेकाचे वर्णन पहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा. वसंत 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 ऋतूंचा राजा प्रसन्नतेचा राजा, वसंत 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 ऋतूंचा राजा प्रसन्नतेचा राजा, राजा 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 थंडी गरमीच्या मधातला राजा. पहा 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 वसंत राजा पहा, पहा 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 वसंत राजा पहा. चैतन्य देतो निसर्गाला वेगळाच रंग देतो, चैतन्य देतो निसर्गाला वेगळाच रंग देतो, सुंदर सुंदर करतो, होळी पंचमी घेऊन येतो. पहा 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 असा टवटवीत वसंत राजा पहा, पहा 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 असा टवटवीत वसंत राजा पहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा. ग्रीष्म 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 दुसरा ऋतू ग्रीष्म पहा, ग्रीष्म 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 दुसरा ऋतू ग्रीष्म पहा. वसंतनंतर वर्षाच्या आधी आगमन करतो, एप्रिल जूनच्या मध्यात असतो. बघा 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 हा म्हणतो उष्ण कोरडे आणतो. पहा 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 नैसर्गिक बदल घडून आणतो पहा, पहा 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 नैसर्गिक बदल घडून आणतो पहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा, पहा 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 वर्षाची ऋतू सहा. ऋतू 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 वर्षा ऋतू पहा, ऋतू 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 वर्षा ऋतू पहा. ग्रीन सीझन हा पहा, जूनच्या मध्यात सुरू होतो तर सप्टेंबरपर्यंत राहतो. निसर्ग असतो नवसंजीवनी देतो, वातावरण आल्हाददायक करतो. पहा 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 पौर्णिमा रक्षाबंधन गणेश चतुर्थी साजरे करतो पहा, पहा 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 पौर्णिमा रक्षाबंधन गणेश चतुर्थी साजरे करतो पहा, पहा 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 वर्षाचे ऋतू सहा, पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. पहा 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 हा शरद ऋतू पहा, पहा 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 हा शरद ऋतू पहा. सुंदर छान ऋतू हा पहा, सप्टेंबर ते नोव्हेंबर दरम्यान हा येतो. तापमान थंड करतो, पाणी झाडाची पिवळी तांबडी करतो, पाणी झाडाची पिवळी तांबडी करतो. पहा पहा याचा चमत्कार पहा, पहा पहा याचा चमत्कार पहा.
नवरात्री, दसरा, दिवाळी साजरे करतो हा पहा. नवरात्री, दसरा, दिवाळी साजरे करतो हा पहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. हेमंत हेमंत पहा पहा हेमंत पहा. हेमंत हेमंत पहा पहा हेमंत पहा. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतो पहा. नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येतो पहा. त्यास पूर्व हिवाळा म्हणतात. नैसर्गिक बदल होतात. थंडीची सुरुवात करतो, प्रकृती चांगली करतो. थंडीची सुरुवात करतो, प्रकृती चांगली करतो. सुंदर सुंदर छान छान हा ऋतू पहा. सुंदर सुंदर छान छान हा ऋतू पहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. पहा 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 पानगळतीचा ऋतू पहा. पहा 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 पानगळतीचा ऋतू पहा. डिसेंबरच्या उत्तरार्धात, जानेवारीच्या पूर्वार्धात येणारा ऋतू म्हणजे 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 शिशिर ऋतू पहा. म्हणजे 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 शिशिर ऋतू पहा. पहा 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 पानगळतीचा ऋतू, डिसेंबरच्या उत्तरार्धात, जानेवारीच्या पूर्वार्धात येणारा ऋतू म्हणजे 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 शिशिर ऋतू पहा. शिशिर ऋतू पहा. थंडी वाढवतो, कोरडी हवा देतो, पानगळ करतो, मकर संक्रांती साजरी करतो. छान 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 असा शिशिर पहा. छान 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 असा शिशिर पहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. वर्षाचे ऋतू सहा. किती किती महत्त्वाचे हे पहा. सहा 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 वर्षाचे मुख्य ऋतू सहा. सहा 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 वर्षाचे मुख्य ऋतू सहा. पहा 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 वर्षाचे ऋतू सहा. पहा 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 वर्षाचे मुख्य ऋतू सहा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.